ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात राम कृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात राम कृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारीचा लई बाई थाट, चढून बघावा दिव्य घाट. आषाढी वारीचा लई बाई थाट, चढून बघावा दिव्य घाट. साधू संत साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी. साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळविना. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळविना. घेता नाम घेता नाम मुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी. घेता नाम मुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विटेवरी. पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विटेवरी. कशाला फिरू मी कशाला फिरू मी धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी. कशाला फिरू मी धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी,
त्याने करावी पंढरीची वारी.
कोणी निंदा कोणी वृंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. कोणी निंदा कोणी वृंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. द्वारका माई द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी. द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी.
ज्याच्या मुखात त्याने
ज्याच्या करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी.